सज्जन हो, नमस्कार. वेदचिंतनात आपण केतूचा विचार करतो आहोत. मागल्याच भागात आपण पाहिलं राहू आणि केतू. केतू हा शरीराचा धड असलेला भाग आहे फक्त, म्हणजे मानेच्या खालचा भाग सगळा म्हणजे केतू आहे. हा दानव वर्गातला ग्रह आहे. याचा मंत्र नवग्रह स्तोत्रामध्ये आहे की पलाशपुष्प संकाशम तारकाग्रहमस्तकम रौद्रम रौद्रात्मकं घोरम त्वं केतुम तम केतुम प्रणमाम्यहम्. पळसाच्या फळाप्रमाणे दिसणारा, पळसाच्या फुलाप्रमाणे दिसणारा, तारका आणि ग्रह यांच्या शिरोभागी असणारा आणि भयंकर रौद्र स्वभावी अशा केतूला मी नमस्कार करतो असं म्हटलंय. पृथ्वी आणि चंद्र यांच्या कक्षा जिथे एकमेकांना छेदतात ना, त्या छेद किंवा पातबिंदूंना राहू केतू म्हणतात. राहू काय किंवा केतू काय, साधारण एका राशीत अठरा महिने असतात. हा शिरकमल विरहित धडाचा आणि अभेद्य असा तट उभारून जो सूर्याला घाबरवून सोडतो त्याला केतू असं म्हणतात. म्हणजे चंद्राला ग्रासतो राहू आणि सूर्याला ग्रासतो तो केतू, असा एक साधारण समज आहे सगळीकडे. केतू आणि राहू एकाच बीजाचे हे जुळे भाऊ आहेत. ते त्यांचं धड काढल्यामुळे, विष्णूंनी हे केल्यामुळे झालेलं आहे, बरोबर आहे. याचा संबंध आणखीन कशा कशाशी येतो तो पाहूया. खूप मोठ्या पराक्रमाचे, ताकदीचे जे जे प्रकार आहेत तो केतू करू शकतो. तंत्रशक्ती, जारण मारण, गारुडी विद्या, अघोरी शक्ती, या सगळ्यांचा संबंध केतूशी येतो.
राहू किंवा केतू यांची हे जे लढाई करतात ना, ते स्वतः लढत नाहीत, दुसऱ्या दोन जणांना नाचवतात बरं का. आपण कळसूत्री भावली म्हणतो ना, तसे प्रकार हे दोघं जण करतात. केतूची मीन रास आहे, स्वतःची रास जी आहे, आणि त्याची उच्च रास जी आहे ती धनु रास आहे. त्याचं रत्न जे आहे ते वैडूर्य नावाचं रत्न आहे, म्हणजे त्याला आपण लसण्या असं म्हणतो. इंग्रजीमध्ये त्याला कॅट्स I म्हणतात. तो केतू जो आहे तो आकाश तेज तत्वाचा आहे. केतूमुळे जे जे काही रोग होतात त्यात पंडुरोग, देवी, गुप्तरोग, त्यानंतर खरूज, नायटे, गजकर्ण, दातांच्या व्याधी, नखांच्या व्याधी अशा गोष्टी केतूमुळे संभवतात. केतूचा निवास तुमच्या आमच्या शरीरामध्ये दातामध्ये आणि नखामध्ये आहे. केतूमुळे कुलाची उन्नती होऊ शकते. केतू जर चांगला असेल ना तर घरामध्ये उत्तम प्रकारची संतती निर्माण होते. केतूची कृपा असेल तर तुमचा सगळीकडे चांगला पराक्रम होईल आणि तुम्हाला भरपूर यश मिळेल. म्हणजे तुमच्या विद्येचा, ज्ञानाचा, कलेचा किंवा तुमच्या पराक्रमाचा झेंडा तिन्ही लोकात फडकत राहील. असा भाग हा सगळा केतूचा आहे. केतूची कृपा व्हावी म्हणून केतूचा छोटा मंत्र केम केतवे नमः, केम केतवे नमः कमीत कमी सतरा वेळा जप करा. त्यापेक्षा एकशे सत्तर, त्यापेक्षा सतराशे, त्यापेक्षा सतरा हजार असाही आपण जप करू शकता. राहू काय, केतू काय यांच्यासाठी काळे तीळ, उडीद, काळे तीळ, तेल इत्यादी गोष्टींची दानं करावीत.
पण खास करून मी पाहिलेलं आहे आत्तापर्यंत की ज्या ज्यावेळी केतूची पीडा असते त्यावेळी देवीचं अनुष्ठान करावं, चंडीचा पाठ करावा, नवचंडी करावी, शतचंडी करावी. ज्याप्रमाणे जेवढं मोठं संकट असेल त्यानुसार अनुष्ठानही तेवढं मोठं किंवा छोटं करावं. खास करून भूतबाधा किंवा हल्लीच्या याच्याप्रमाणे जे डिप्रेशन म्हणतात ते स्किझोफ्रेनिया वगैरे असे असले काही रोग होतात, हे राहू केतूंमुळे होणारे रोग आहेत. तर त्याकरताही देवीचं अनुष्ठान आवर्जून करावं. माझ्या पाहण्यात अशा काही काही गोष्टी आहेत की बाबा असाध्य व्याधी काही झालं तरी ते जात नाही आणि घरामध्ये चांगला शहाणा असणारा माणूस आणि अचानक काहीतरी घडतं आणि वेड्यासारखा वागायला लागतो, घरातली सगळी गोष्ट हे बदलून जाते. पण त्यावेळी जर तुम्ही चंडी पाठाचं अनुष्ठान केलं तर केतूची पीडा निश्चित प्रकारे जाऊ शकते असं मला वाटतंय. शेवटी ज्या ज्या काही पीडा असतात, प्रॉब्लेम असतो, त्या अशा मोघम सांगता येत नाहीत. ज्याचे जे प्रॉब्लेम त्याची ती पत्रिका पाहूनच सांगावं लागतं. पण जनरल जसं आपण राशी भविष्य वाचतो ना, तसं जनरल ही पीडा आहे, अमुक पीडा आहे, तमुक पीडा आहे, काय करू बाबा? केतूचा जप करा, केतूसाठी चंडी पाठाचं अनुष्ठान करा आणि केतूची दानं द्या. त्यांनी आपली पुष्कळ पीडा जी आहे त्याचं निवारण होऊन जातं. थोडक्यात हे सगळे जे ग्रह आहेत ना, हे आम्हाला अनुकूल करून घेणं आवश्यक आहे. एक तर त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आमच्या पूर्वजांनी आजपर्यंत जे जे आम्हाला काही ज्ञान दिलेलं आहे, जे जे काही सांगितलेलं आहे, ते काही खोटं नाही आहे. सगळं आहे ते अनुभवाचं शास्त्र आहे आणि अनुभव घेण्यासाठी वाईट गोष्टींचे कशाला अनुभव घ्यायचे? वाईट गोष्टी दूरच निघून जाव्यात आणि आपल्याला चांगल्याच गोष्टींची अनुभूती सतत होत राहावी, या दृष्टीने आपण विचार करत राहूया. केतूसाठी केम केतवे नमः हा जप करा आणि अशा रीतीने आपण नवग्रहांची थोडक्यात माहिती करून घेतलेली आहे. तशी खूप सांगता येईल, पण कधीतरी पुन्हा त्याच्यावर आपण विचार करूया. सध्या तरी आपण इथे थांबूया आणि त्याच्या पुढचा जो भाग येईल, परिहार म्हणून जे असतात, त्याचा आपल्याला हळूहळू विचार करता येईल. सज्जन हो, इथे आपण नवग्रहांचा जो काही भाग आहे हा पूर्ण करतो आहोत. धन्यवाद. नमस्कार.